श्री swamisamartha, जय जय swamisamartha. कशा सर्वजण निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. पहा, आपल्या जीवनामध्ये आपल्याला प्रिय असणारी माणसं कंटिन्यू आपल्यासोबत आपल्या अवतीभोवती असावी हा आपला अट्टहास असतो, ही आपली इच्छा असते. अगदी मी असो, तुम्ही असो, कोणीही असो, प्रत्येकाची एक इच्छा असते की आपल्या पसंतीची, आपल्या आवडीची माणसं नेहमी आपल्यासोबत राहावीत, नेहमी त्यांनी कंटिन्यू आपल्याला आपल्या मागे पुढे करावं, नेहमी आपल्या सोबतच राहावी. भलेही ते दुःख असो, भलेही सुख असो, प्रत्येक क्षणी त्या व्यक्तीने आपल्या आयुष्यात असावं, आपल्याला सोडून कुठेही दूर जाऊ नये अशी आपली इच्छा असते. बहुतेक जणांचं असं असतं की त्यांना जी आवडणारी व्यक्ती असते, त्यांची प्रेयसी असो, त्यांची बायको असो, काही काळच त्यांच्यासोबत राहतात, नंतर ना ते त्यांच्यापासून दूर जायला सुरुवात होते. अगदी मित्रपरिवाराचं सुद्धा तसंच असतं. अगदी एका ताटामध्ये जेवत असतात, अचानकपणे काय होते माहिती नाही, ती लोकंसुद्धा आपल्यापासून दूर जायला लागतात. नातेसंबंधातील लोकं असो, घरातील लोकं असो, मित्रपरिवारातील असो किंवा बिझनेस उद्योग व्यवसायामधील असो, काय घडतं हे काहीच समजत नाही. ती लोकं आपल्यापासून दूर जायला सुरुवात होते. आपले जे नातेसंबंध होते ते सुद्धा बिघडायला सुरुवात होते. आपल्याला समाजात मानसन्मान भेटत नाही, आपल्याला घरात मानसन्मान भेटत नाही, आपल्याला हवी असणारी लोकंसुद्धा आपल्या जवळ येत नाहीत किंवा आपल्याबरोबर बोलतसुद्धा नाही, संवादसुद्धा साधत नाही. आपण जरी त्या लोकांकडे बोलायला गेलो तरीही ती लोकं आपल्याला टाळतात, आपल्यापासून दूर निघून जातात. समाजामध्ये जरी आपण बोलायला गेलो किंवा एखादी मीटिंग असेल, काहीतरी चर्चा चालू असेल, त्या चर्चेमधील भलेही तुम्हाला भरभरून नॉलेज असू द्या, तरीही तुम्हाला म्हटलं जातं, बाबा रे तू शांत बस, तू बोलू नको, आमचं चाललंय ना, तुला ऐकता आलं तर ऐक, नाही तर काढता पाया घे. म्हणजे बहुतेक वेळा त्या व्यक्तीला अपमानित केलं जातं आणि कंटिन्यू असंच जर त्याच्यासोबत घडत राहिलं तर तो व्यक्ती डिप्रेशनमध्ये जातो. बहुतेक लोक अशा वागणुकीमुळे डिप्रेशनमध्ये गेलेले आहेत, त्यांनी त्यांचं जीवनसुद्धा संपवलेलं आहे. पण आपल्याला असं काहीच करायचं नाही. मी आपल्याला एक छान असा उपाय सांगणार आहे. हा उपाय फक्त आपल्याला करायचा आहे. आपल्या जीवनातील सर्व प्रॉब्लेम, सर्व समस्या, सर्व इडा पिडा बाधा ज्या काही असतील, ग्रहदोष असो, वास्तुदोष असो, कोणतेही दोष असू द्या, कशामुळं का होईना ही लोकं आपल्यापासून दूर गेलेले आहेत, ते पुन्हा आपल्या आयुष्यात परत येण्यासाठी आपल्याला हवी असणारी लोकं पुन्हा आपल्या आयुष्यात यावीत, पुन्हा आपण म्हणत तसं वागावं, आपल्याला मान सन्मान द्यावा, यासाठी निश्चित हा उपाय करायचा आहे. पहा, आता हा उपाय जर म्हटलं तर एखादा प्रियकर प्रेयसीसाठी, एखादी प्रेयसी प्रियकरासाठी, त्याचप्रमाणे नवरा बायकोसाठी, बायको नवऱ्यासाठी किंवा सासू सुनेसाठी, सून सासूसाठी, बहीण भावंडासाठी सुद्धा, किंवा अगदी तुम्ही तुमच्या नातेसंबंधातील लोक किंवा मित्रपरिवारासाठी, उद्योग व्यवसायातील लोकांसाठी सुद्धा हा उपाय करू शकता. खूप छान, खूप प्रभावी उपाय आहे, निश्चित करा.
उपाय सांगणार आहे. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर निश्चित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत चला, म्हणजे एकही शंका राहणार नाही. पूर्ण तुमच्या शंकांचं निरसन करण्याचा प्रयत्न मी करत असते, तरीही तुम्हाला एखादी गहन शंका असेलच तर कमेंट्समध्ये निश्चित तुम्ही विचारू शकता. तर पहा, सर्वप्रथम सांगते हा उपाय कधी करायचा. तर हा जो उपाय आहे हा उपाय तुम्ही आठवड्यातील कोणत्याही वारी करू शकता. कोणत्याही वारी म्हटलं मग तो सोमवार असो, मंगळवार असो, बुधवार, शुक्रवार, रविवार, कोणत्याही दिवशी तुम्ही हा उपाय करू शकता. दिवसभरामध्ये कधीही उपाय करू शकता. अगदी कोणीही युवकांपासून वृद्ध आजी आजोबांपर्यंत कोणीही उपाय करू शकते. इतका छान असा हा उपाय आहे. उपायासाठी साहित्य काय लागणार आहे ते सांगणार आहे. उपायासाठी सर्वप्रथम लागणार आहे काळ्या रंगाचा एक छोटासा कपडा किंवा काळ्या रंगाची पोटली, जी पूजेच्या साहित्याच्या दुकानात भेटते. काळ्या रंगाचीच लागणार आहे, ती घ्यायची आहे. पोटली नाहीच भेटली तर काळ्या रंगाचा एकदम छोटासा तुकडा घेतला किंवा नॅपकिन जरी छोटा घेतला तरीही चालेल. काळ्या रंगाचा कपडा, त्यानंतर 7 काळी मिरी, सॉरी 7 काळ्या लवंगा, सॉरी हा मिरी नाही तर 7 काळ्या लवंगा तुम्हाला लागणार आहे. लवंगा या शाबीत असाव्यात, तुटलेल्या फुटलेल्या नसाव्यात, त्याला पुढं बोंड असावं, त्याला पुढं फुल असावं, अशा या शाबीत 7 लवंगा घ्यायच्या आहेत. त्यानंतर तुम्हाला येथे लागणार आहे चिमूटभर हळद, जी आपण देवघरामध्ये वापरतो ती हळद आपल्याला चिमूटभर लागणार आहे. हे सगळं आणि चिंचोका, सर्वात महत्त्वाचं सांगायचं राहिलं चिंचोका. आता चिंचोका माहिती नाही असं कोणीच नसेल तरीही सांगते, ज्यांना एक कमेंट्स आली होती पाठीमागं पण एका व्हिडिओला, त्या चिंचोका म्हणजे काय असतं म्हणून तीही शंका दूर करते. चिंचोका म्हणजे जी चिंच असते, जी इमली असते, त्या चिंचेच्या आतमध्ये जी बी असते त्या चिंचोका म्हणतात. तर या चिंचेमधील एकच चिंचोका तुम्हाला लागणार आहे. तो फक्त चिंचोका किडलेला, साल निघालेला, तुटलेला फुटलेला नसावा, व्यवस्थित असा एक चिंचोका घ्यायचा आहे. हे सगळं साहित्य घेऊन तुमच्या घरामध्ये जिथे शांतता आहे अशा ठिकाणी बसायचं आहे, किंवा अगदीच तुमच्या देवघरामध्ये जरी देवघराच्या समोर जरी बसलात तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आहे. आपण लोकांना आपल्याकडे अट्रॅक्ट करण्यासाठी, मोहित करण्यासाठी हा उपाय करत आहोत. म्हणून तुम्ही देवघरात बसू शकता, जिथे शांती आहे तेथे बसू शकता. घरात करणं शक्य नाही तर एखाद्या मंदिराच्या ठिकाणी जाऊन करू शकता, एखाद्या गार्डनमध्ये जाऊन केला तरीही चालेल, काही हरकत नाही. हे सगळं साहित्य घ्यायचं आहे. त्यानंतर ना सर्वप्रथम काय करायचं आहे, जो काळ्या रंगाचा कपडा घेतलेला आहे तो कपडा खाली ठेवायचा. एखाद्या प्लेट घ्या, प्लेटवरती तो कपडा ठेवा. त्यानंतर तुम्हाला जो चिंचोका सांगितला तो चिंचोका घ्यायचा, चिंचोका त्या कपड्यावरती ठेवायचा. त्यानंतर ना 7 लवंगा ज्या सांगितल्या त्या 7ही लवंगा घ्यायच्या, त्या 7ही लवंगा चिंचोक्याच्या शेजारी ठेवून द्यायच्या. त्यानंतर ना चिमूटभर हळद घ्यायची आणि चिमूटभर हळद ह्या लवंगा आणि चिंचोक्यावरती तुम्हाला टाकायची आहे. स्प्रेड करून जरी टाकली तरी चालेल, टाकायची आहे. हे टाकल्याच्या नंतर ना त्याची एक घट्ट पोटली तयार करायची. घट्ट पोटली तयार करून ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. उजव्या हातामध्ये पोटली घ्यायची.
जो कोणी व्यक्ती तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये हवा आहे, जो कोणी व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट व्हावा, ज्या व्यक्तीने तुमचं ऐकावं, ज्या व्यक्तीने तुमच्यासमोर लोटांगण घालावं, ज्या व्यक्तीला तुम्हाला मोहित करायचं आहे, वश करायचं आहे, त्या व्यक्तीचं डोळे बंद करायचे, त्या व्यक्तीची प्रतिमा किंवा फोटो तुम्हाला तुमच्या डोळ्याच्या समोर आणायचा आहे आणि असं इमॅजिन करायचं आहे. आता समजा तुमचं एखाद्या व्यक्तीवर प्रेम आहे आणि ती व्यक्ती तुमच्यापासून दूर आहे आणि ती व्यक्ती सतत तुम्हाला नकार देत आहे, तर तुम्ही इमॅजिन करायचं आहे डोळे झाकून की ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित होत आहे, ती व्यक्ती स्वतःहून तुमच्यासोबत बोलायला येत आहे आणि तीही तुमच्यावर भरभरून प्रेम करत आहे, असं इमॅजिन करायचं, अशी प्रतिमा समोर उभी करायची. त्यानंतर ना समजा सासू सुनेसाठी करते किंवा सून सासूसाठी करते, तर तुम्ही असं इमॅजिन करायचं की तुमचे सासू सुनेचं जे नातं आहे ते खूप सुंदर, खूप सुरळीत झालेलं आहे, दोघे एकमेकांबरोबर खूप प्रेमाने आनंदाने राहतात असं. किंवा एखादी बायको किंवा नवरा एकमेकांपासून बाजूला होण्याचा विचार केला होता, परंतु आता तुम्हाला असं वाटतं की पुन्हा एकत्र यावं, तुमचा डायव्होर्स वगैरे काही झालेलं नाही, पण बायको माहेरी राहते आणि तुम्हाला पुन्हा एकत्र यायचं आहे, तर तुम्हाला इमॅजिन करायचं आहे की ती व्यक्ती तुमच्या जवळ पुन्हा येत आहे आणि पुन्हा तुमचा प्रपंच जो आहे तो सुखासमाधान आनंदात चालू झाला आहे. समाजात मान सन्मान हवा आहे, तर असं इमॅजिन करायचं का समाजामध्ये जी लोकं तुम्हाला मान सन्मान देत नव्हती तीच लोकं आज तुम्हाला खूप मान सन्मान देत आहेत, खूप इज्जत देत आहे, प्रत्येक गोष्टीचा सल्ला मागण्यासाठी तुमच्याकडे येत आहे, हे कसं करायचं ते कसं करायचं असं होत आहे. हे सर्व इमॅजिन करायचे. इमॅजिन करून झालं का ही मूठ अशीच ठेवायची किंवा अशी जरी मूठ ठेवली तरी चालेल. एक मंत्र सांगते, या मंत्राचा 21 वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. मंत्र व्यवस्थित ऐका, 21 वेळा पठण करा, कमीत कमी 21, जास्तीत जास्त 51 वेळा केलं तरीही चालेल. ओम रीम रीम वशम वशम स्वाहा. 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 या मंत्राचं 51 वेळा किंवा 21 वेळा पठण करून झाल्याच्यानंतर ही जी पोटली आहे ही पोटली तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवा किंवा तुमच्या सोबत जरी ठेवली तरीही चालेल, सोबत जरी ठेवली तरीही चालेल. जे पुरुष बांधव असतील त्यांनी त्यांच्या पॉकेटमध्ये, खिशामध्ये किंवा सॅगमध्ये वगैरे ठेवली तरी चालेल. ज्या महिला भगिनी आहेत त्या त्यांच्या पॉकेटमध्ये ठेवा, सॅगमध्ये ठेवा किंवा तुमच्या ओढणी, स्टॉलला किंवा साडीच्या पदराला जरी ही पोटली बांधली तरीही चालेल. संध्याकाळी झोपताना मात्र ही जी पोटली आहे ही उशाशी घेऊन झोपायची. तुमचा जो उशीचा कवर आहे त्या उशीच्या कवरमध्ये ठेवून द्या, गादीच्या खाली ठेवून द्या, चटईच्या खाली ठेवा, जिथे ठेवणं तुम्हाला शक्य आहे तिथे ठेवायचं. फक्त त्या पोटलीला आपला पाय लागला नाही पाहिजे एवढी काळजी घ्या. ती पोटली डोक्याच्या खाली ठेवायची, रात्रभर डोक्याच्या खाली ठेवायची. सकाळी उठलं का पुन्हा ही जी पोटली आहे ही कॅरी करायची. तुम्ही जिथे कुठे जाल तिथे ही पोटली तुमच्यासोबत. आता म्हणाल ताई टॉयलेटला बाथरूमला गेलं तर तरीही ती पोटली तुमच्यासोबतच ठेवायची आहे, काहीही हरकत नाही. अट्रॅक्शनची उपाय करत आहोत, कोणत्याही वेगळा उपाय करत नाही, देवाधर्माचा ही पोटली नाही म्हणून ही पोटली तुमच्या जवळ सोबत ठेवायची. किती दिवस ठेवायची तर कमीत कमी 43 दिवस, जास्तीत जास्तीत जास्त तुम्ही कितीही दिवस, वर्ष, 6 महिने, 2 महिने, 3 महिने, कितीही दिवस तुमच्यासोबत ठेवू शकता. ज्यावेळेस तुम्हाला असं वाटेल की ज्या व्यक्तीसाठी तुम्ही हा उपाय केला होता ती व्यक्ती तुमच्याकडे अट्रॅक्ट होत आहे, ती व्यक्ती तुमच्या आयुष्यामध्ये पुन्हा आलेली आहे, ती व्यक्ती तुम्हाला मानसन्मान देत आहे, इज्जत देत आहे, ज्या गोष्टीसाठी तुम्ही ही पोटली बनवली आहे ती इच्छा, ती गोष्ट पूर्ण झाली आहे, त्यावेळेस तुम्ही ही पोटली निर्माल्यामध्ये टाकून देऊ शकता, वाहत्या पाण्यात सोडून देऊ शकता किंवा एखाद्या मोठ्या झाडाच्या मुळापाशी एखादा खड्डा करून तेथे गाडून जरी टाकली तरीही चालेल. आता हे साहित्य का घ्यायचं तर काळा कपडा यासाठी घ्यायचा की ज्या काही निगेटिव्ह गोष्टी आहेत त्या निगेटिव्ह गोष्टी शोषण्याचं काम काळा कपडा करतो, म्हणून काळा कपडा घ्यायचा. <clears throat> जो चिंचोका सांगितला, चिंचोका आपले जो शनिग्रह आहे, शनिग्रहाचे जे काही दोष आहे, शनिग्रहाची जी काही बिघडलेली दिशा आहे ती दिशा स्थिर करण्यासाठी, शनिग्रह मजबूत करण्यासाठी चिंचोका खूप महत्त्वाचा आहे. आणि ज्या चिंचेमध्ये हा चिंचोका असतो, ही चिंच माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, म्हणून आपल्याला या चिंचेमधील चिंचोका या उपायासाठी घ्यायचा आहे. त्यानंतर ना लवंगा, लवंगा आपल्याला माहिती आहे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी, पॉझिटिव्हिटी खेचण्यासाठी, त्याचप्रमाणे एखाद्या व्यक्तीला अट्रॅक्ट करण्याचं काम, मोहित करण्याचं काम लवंग करते, म्हणून लवंग घ्यायचे आहे. त्यानंतर ना हळद, हळद यासाठी घ्यायची की हळद जी आहे त्या हळदीमध्ये अट्रॅक्शनची पॉवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, म्हणून हळद घ्यायची आहे. अशा प्रकारे ही पोटली तयार करा, तुमच्या सोबत ठेवून पहा. 43 दिवसामध्ये तुम्हाला खूप छान अनुभूती येईल. बहुतेक लोकांना तर ज्या दिवशी उपाय कराल त्या दिवसापासून अनुभूती येईल. पहा, प्रत्येक गोष्टीची अनुभूती येणं हे आपल्या कर्मावरती, आपण किती पॉझिटिव्हिटीने उपाय करतो, आपल्या मनामध्ये किती शाश्वती आहे त्या दृष्टीने त्याची शाश्वती किंवा त्याचं फळ आपल्याला मिळत असतं. काहींना उपाय केला का लगेच अनुभूती येते, काहींना 2 दिवस लागतील, 3 दिवस लागतील, काहींना 43 दिवस लागतील, काहींना महिना, सव्वा महिना, 2-3 महिनेसुद्धा लागतील. पण आपल्या कर्मावरती, भले तुम्ही आता भरभरून चांगले असाल, पण पूर्व जन्म तुमचा कसा होत आहे तुम्हालाही माहिती नाही, मलाही माहिती नाही, म्हणून आपल्याला अनुभूती यायला मागंपुढं होऊ शकतं. परंतु ज्यावेळेस अनुभूती येईल त्यावेळेस निश्चित तुमच्या जीवनामध्ये सर्व सुखकर आणि समाधानाने सर्व काही सुरळीत होईल. तुमचं घर, परपंच, उद्योगधंदा खूप छान समाधानात चालेल. तुम्हाला समाजात, घरादारात प्रत्येक ठिकाणी इज्जत भेटेल. तुमची आवडती व्यक्ती पुन्हा तुमच्या जीवनामध्ये परत येताना तुम्हाला दिसेल. प्रत्येक गोष्टीत तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होताना दिसेल. निश्चित सांगितलेली माहिती सर्व तुम्हाला समजली असेल. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्समध्ये निश्चित सांगत चला, जेणेकरून तुमच्या कमेंट्स वाचून खरंच नवनवीन माहिती तुमच्यापर्यंत घेऊन यायला खूप छान वाटतं. आणि ही माहिती कुठेतरी ऐकलेली अशी नसते, तर प्रत्येकाला अनुभूती आलेली अशीच माहिती तुमच्यापर्यंत घेऊन येण्याचा मी प्रयत्न करत असते.
निश्चित उपाय करून पहा, पॉझिटिव्ह मनाने करा. जर मनामध्ये किंतु परंतु येत असेल तर उपाय नाही केला तेच अतिउत्तम. प्रत्येक गोष्ट पहा, प्रत्येक उपाय करा, सेवा करा, तोडगा करा, परंतु आपल्याला जो आपला कामधंदा आहे, जे आपण मेहनत करत आहोत ती तर करावीच लागते. फक्त उपायाने काही होत नाही हो. उपायांमुळे काय होतं, जे आपले कर्म आहे, कर्माला नशिबाची साथ भेटते, आपल्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होते, नामस्मरणाने आपला रस्ता रिकामा होण्यास मदत होतो. निश्चित सांगितलेली सर्व माहिती समजली असेल. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.